क्या मौसम, क्या मौसम पूरब से मस्तानी पुरवाई चली, खुशबू से महकी है फूलों की गली, गीत गाए नदिया में है सरगम, है घटा दीवानी बूंदों में है छम छम। क्या मौसम, क्या मौसम, पूरब से मस्तानी पुरवाई चली, खुशबू से महकी है फूलों की गली, गीत गाए नदिया लहरों में है सरगम, है घटा दीवानी बूंदों में है छम छम। क्या मौसम।
महलों की रानी दुख से बेगानी, लग जाए ना धूप तुझे।
उड़ उड़ जाऊं सबको बताऊं, धूप लगे है छाँव मुझे।
महलों की रानी दुख से बेगानी, लग जाए ना धूप तुझे।
उड़ उड़ जाऊं सबको बताऊं, धूप लगे है छाँव मुझे।
कांटों से हो जाए पाँव ना घायल,
कांटों पे नाचूंगी बांध के मैं पायल।
घर नहीं है ये तो कुटिया हमारी।
हम्म. चल.
दोघीच मायलेकी आलाव. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तरी आम्हाला लाईक करा, सपोर्ट करा. छोट्याशा गावामध्ये हा मी बघा. आली इकडं साक्षी दीदी. हा दगड. दगड मागे लावायला का? इथून तिथून तिनंच रिक्षा घेऊन आल्या बरं. इथं कोणी नाही दुसरं मायलेकीशिवाय. हो का? आता आम्ही मंदिरात आलो आहे देवाला. हो का? तर हे आपलं नवीन चॅनल आहे, तर खेड्यापाड्याचं चॅनल आहे. तर आपल्या चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्रायबर करा. किल्ल्या ड्रायव्हिंग बाई आता तिकडं दगड लावाय. डॉक्टर आहे हे ना, हे आहे बरं, तरी बी रिक्षा चालवते. इकडं टमाटे लावलेले आहेत लोकांनी. हा असं आहे का? बरं, जाऊता. इकडं टमाटे लावलेले आहेत हो का. आता इकडं बेटावर जायचे आपल्याला. हे बघा, आले इकडं साक्षी दिदी बी. आणि कालच आली आहे तिनं लातूरहून. लातूर कोणाकोणाला माहिती आहे कमेंटमध्ये कमेंट करा, काहीतरी बोला. गावाकडं इकडं जास्त तर बेटच येत आहे हो का. आता वरी चाललो आम्ही बेटावर. कमेंट करा, काहीतरी बोला. कुठून बघलाला लाईव्ह, कोणतं गाव आहे, लातूर माहिती आहे का? कमेंटमध्ये सांगा. जास्त इंग्लिश येत नाही दीदी, काय ग? जास्त इंग्लिश येत नाही मला तर, आणि दीदी बी बघत नाही. ते मा तुझ तुझं बघ म्हणते. ते मराठीमध्ये काय तर बोललं तर कुत्ती कुत्ती आहे का?
नीट कमेंट करा भाऊ, ताई. जास्त इंग्लिश नाही वाचता येत, त्याच्यामुळं म्हणते मराठीत कमेंट करा आणि चांगली कमेंट करा. ताई, भाऊ, मी तुम्हाला ताई भाऊ मानते हो. आणि तुम्ही असं काय बी रॉंग रॉंग बोलायचं राहतंय का? तुमच्या बहिणीला असं घाण काही बी बोललं तर तुम्हाला चांगलं वाटतंय का सांगा तुम्ही? तुम्ही बोललं काय आणि जगानं बोललं काय? आता भाऊ म्हणल्यावर भाऊच राहते, बहिणीला घाण बोलल्यावर त्यांनाच पाप लागते, मला का करायचं? ज्याचं पाप त्याच्यासोबत. दुसऱ्याला बोलणं बी एक लय मोठं पाप राहते. आणि देवानं आपल्याला चांगलं तोंड दिलेलं राहते, आपण चांगलं बोलायचं राहतंय, चांगलं वागायचं राहते. <coughs> ज्याला काय बोलायचे बोला, मला काय करायचे. आपलं मन स्वच्छ आहे, आपण चांगलंच बोलणार. ज्याचं घाण मन आहे त्यांनी घाण बोलणार. आलंय मंदिर आता महादेवाचं वरी. दम आला माय मला तर. चला तुम्हाला मंदिर दाखवते आता. इकडून वाट आहे, गाडी यायला पण लय अवघड आहे. तुमचं किती मोठं नशीब आहे बघा लाईव्ह येणाऱ्याचं. महादेवाचं मंदिरात जाऊन महादेवाचं दर्शन होईल.
चला, दर्शन घ्या तुम्ही बी. आता आम्ही ठेवणार आहे. चला, बाय. आणि जेवढे जेवढे नवीन आहे तेवढे सबस्क्रायबर करा. आणि हे हत्ती बेट माहिती आहे का लातूर जिल्ह्यातला? तिथं आलो आहे आम्ही, थोडंफार जवळच आहे हत्ती बेटाच्या. चला, ठेवते मग. नवीन असले तर चॅनलला सबस्क्रायबर करा, म्हणजे तुम्हाला असे गावाकडचे छान छान व्हिडिओ बघता येईल. आणि लाईक करा, सबस्क्रायबर करा. ठेवते मग, बाय.